जी तुमची अवस्था झालेली आहे तीच माझी झालेली आहे. तापल्या तव्यावरती पाणी टाकल्यासारखं आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे. ऑस्ट्रेलिया सिरीज काय झाली, भारतीय संघाने काय पुनरागमन केलं, एक शून्य पराभवानंतर काय जबरदस्त कमबॅक केला आणि सिरीज दोन एक जिंकली. ती जी नशा होती ती खाडकन उतरलेली आहे. चेन्नई कसोटीमध्ये दोनशेपेक्षा जास्त धावांचा पराभव हा भारतीय संघाचा झालेला आहे. पण तरीही तरीही मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन, जी मी पहिली ॲडिलेड कसोटी सामन्यानंतर केलेली होती आणि तेवढीच आहे, टीका करा, निंदा नको. पहिल्या कसोटीकडे जर समजा आपण तिराईत म्हणून, थर्ड पार्टी म्हणून जर का आपण नजर टाकली तर सर्वात मोठी गोष्ट होती जो रूटची इनिंग. पहिल्या इनिंगमध्ये जो रूटनी जी जबरदस्त बॅटिंग केली, पहिली बॅटिंग करायला मिळाल्याचा जो फायदा त्यांनी उचलला, नाणेफेक तो जिंकला आणि त्याच्यानंतर स्वतःच्या हातानं त्यांनी कसोटीचा पायाभरणी केली, विजयाची पायाभरणी केली. जो रूटनी आपल्या गोलंदाजांना संपूर्णपणे गोंधळून टाकलं. कधी तो रिव्हर्स स्वीप मारायचा, कधी तो स्वीप मारायचा, कधी बॉल हवेतनं मारायचा, front foot, back foot, defence सगळं इतकं सॉलिड होतं की त्याला थांबवणं अशक्य होऊन बसलं. त्यांनी दोनच पार्टनरशिप केल्या, एक सिबली बरोबर केली, एक त्यांनी नंतर बेन स्टोक्स बरोबर केली. पण त्या दोन पार्टनरशिपमध्ये तो संघाला इतका पुढे घेऊन गेला की त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा दुसऱ्या दिवशीचा खेळ संपला त्याच्यानंतर इंग्लंड तो सामना हरू शकत नाही हे शंभर टक्के पक्कं झालेलं होतं. पहिले दोन दिवस विकेट इतकं चांगलं होतं, इतकं चांगलं होतं की भारतीय बॉलर्सना आपण जास्त दोष देऊ शकत नाही. हे मान्य आहे की आपल्या तीन बॉलर्सनी म्हणजे बुमराह, ईशांत शर्मा आणि अश्विन यांनी अप्रतिम बॉलिंग केली आणि त्याच्या उलट नदीम आणि सुंदर हे चांगलेच कमी पडले. नदीमनी तर नो बॉलसुद्धा टाकले, फ्रंट फूट बॅकफूट दोन्हीवरती त्यांना फटके खेळता येत होते. स्वीपचा फटक्याचा मनमुक्त वापर हा जो रूटनी या दोन बॉलर्स विरुद्ध केला. नदीमला तर त्यांनी फारच चोपून काढलं आणि ह्याच्या सगळ्याचा परिणाम हा संपूर्ण मॅचमध्ये झालेला दिसतोय. जसं बॅटिंगमध्ये पार्टनरशिप असते तशी बॉलिंगमध्ये सुद्धा पार्टनरशिप असते. कारण जर एका बाजूने तुम्ही एंड पकडून ठेवला, टिचून बॉलिंग केली आणि दुसऱ्याकडनं धावा जात राहिल्या तर दडपण वाढत नाही आणि क्रिकेटचा खेळ हा संपूर्णपणे दडपणाचा खेळ आहे. मी हजार वेळा ही गोष्ट बोलली आहे, परत बोलतो, खेळणं वेगळी गोष्ट आहे, दडपणाखाली खेळणं संपूर्णपणे वेगळी गोष्ट आहे.
इंग्लंडला या सामन्यामध्ये दडपण सहन करायला लागलं नाही, त्याचं कारण जो रूटची इनिंग मी परत सांगतो त्याला कारणीभूत होती. आपल्या बॉलिंगवरती टीका करत असताना ईशांत शर्मानी जी बॉलिंग केली ते Cricket समजणाऱ्या सगळ्या कॉमेंटेटर्सनी त्याचं मनमुराद कौतुक केलेलं आहे, कारण त्या विकेटवरती जिथं बॅट्समनला काहीच धोका वाटत नव्हता तिथं त्यांनी टिचून बॉलिंग केली. त्याच्या बॉलिंगवरती दोनच्या आसपासच धावा प्रत्येक षटकामागं काढता आलेल्या आहेत. बुमरानी सुद्धा मधल्या मधल्या स्पेलमध्ये सतत थ्रेटनिंग बॉलिंग बॉलिंग केली आणि तीच गोष्ट अश्विनची मानायला लागेल. त्यामुळे दुसऱ्या कसोटी सामन्याला तोंड देताना भारतीय संघाला चौथ्या आणि पाचव्या बॉलरचा विचार करायला लागणार आहे. हे म्हणत असताना विराट कोहलीला हे आता कळून चुकलं असेल की जबाबदारीची बॅटिंग ही पहिल्या पाच प्रमुख बॅट्समनची असते, त्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे. If you cannot do with six you cannot do with seven or eight असं क्रिकेटमध्ये म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही बॅटिंग करू शकणारा बॉलर ही गोष्ट डोक्यातनं काढून टाकली पाहिजे. पहिल्या पाच बॅट्समनपैकी कुणी बॉलिंग करू शकतं का? नाही. मग शेवटच्या पाच बॉलरनी बॅटिंग करायला पाहिजे का? करायला पाहिजे, पण थोडी त्यांच्याकडनं तुम्ही जास्त अपेक्षा केल्या तर बॉलिंगमध्ये तुम्ही उघडे पडता, हे आपल्याला पहिल्या टेस्ट मॅचमध्ये दिसून आलेलं आहे. ViratKohli हा काहीसा ॲडामंट आहे आणि त्यामुळे तो पटकन संघामध्ये बदल करेल असं मला वाटत नाही. हे म्हणत असताना बॅटिंगमध्ये लगेच बदल करावेत असं मला सुद्धा वाटत नाही. त्याचं कारण एका सामन्याच्या अपयशानंतर कोणी कोणावरती टीका करणं हे बरोबर नसतं. भारतीय संघाने दोन्ही इनिंगमध्ये गेल्या टेस्ट मॅचच्या जी बॅटिंग केली ते बॉलर्सना विकेट मदत करणाऱ्या विकेटवरती त्यांनी बॅटिंग केली, ही गोष्ट विसरायला नको. त्याचबरोबर समोरचे बॉलर्स अप्रतिम मारा करत होते. अँडरसनची बॉलिंग तर सेकंड इनिंगमध्ये फारच अफलातून होती, थ्रेटनिंग होती. त्यामुळे बॅट्समन तेच राहतील, पण त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि बॉलर्स जे आहेत ते चौथ्या आणि पाचव्या नंबरच्या बॉलर्सनी टिचून बॉलिंग टाकण्याचं कसब अंगात आणलं पाहिजे. काही लोक म्हणतायत वॉशिंग्टन सुंदरला ओपनिंगला पाठवा, असं नाही होत. एकदम तुम्ही टोकाची भूमिका घेणं जरा विचार करून बघा. वॉशिंग्टन सुंदर दोन कसोटी सामने खेळलेला आहे, अप्रतिम कामगिरी त्यांनी केली आहे, पण म्हणून त्याला डायरेक्ट तुम्ही हे करणार का? तर तसं करून नाही चालत. मला वाटतं ही घाई आपण कुणीच करायला नाही पाहिजे. थोडीशी संधी, थोडासा वेळ आपल्या संघाला द्यायला पाहिजे. टीका करा, निंग निंदा नालस्ती करू नका, कारण दुसऱ्या सामन्यामध्ये आपण ज्यांना झिरो म्हणतो ते हिरो ठरू शकतात. थोडीशी नशिबाची साथ आणि त्याचबरोबर थोडीशी जिद्द याचा संगम झाला तर हाच भारतीय संघ आपल्याला दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये त्याच मैदानावरती संपूर्णपणे वेगळा दिसेल. थोडासा विचार करा, थोडासा विचार करा. धन्यवाद.